संख्यांचा लहान मोठेपणा ओळखून चढता उतरता क्रम कसा लावायचा ते आपण शिकूयात. चित्रातील पायऱ्या चढताना आपण 1ने सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. पायऱ्या चढताना 1 पासून सुरुवात होऊन 8कडे संपल्या, म्हणजेच लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे चढता क्रम आपण चढत गेलो, वाढत गेलो. म्हणून चढता क्रम लिहिताना लहान संख्या प्रथम लिहावी व मोठी संख्या शेवटी लिहावी. आता उतरता क्रम पाहूयात. आता यातील सर्वात वरची 8वी पायरी, इथून आपण खाली उतरायला सुरुवात करूया. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पायऱ्या उतरताना आपण मोठ्या संख्येच्या पायरीकडून लहान संख्येच्या पायरीकडे आलो, म्हणून उतरता क्रम लिहिताना सगळ्यात पहिला मोठी संख्या लिहावी आणि शेवटी लहान संख्या लिहावी. आता आपण या काही दिलेल्या संख्या आहेत त्या चढत्या उतरत्या क्रमाने मांडूयात. 3450, 2854, 5237. प्रथम या संख्यांमधील लहान संख्या आणि मोठी संख्या आपण ओळखून घेऊयात. लहान संख्या आहे 2854 आणि मोठी संख्या आहे 5237. आता चढता क्रम लिहूयात. चढता क्रम लिहिताना सर्वात प्रथम लहान संख्या लिहावी म्हणून लिहिले 2854, शेवटी मोठी संख्या लिहावी म्हणून 5237 व राहिलेली संख्या 3450 ही मध्ये लिहावी. आता उतरता क्रम लिहूयात. उतरता क्रम लिहिताना सर्वात प्रथम मोठी संख्या लिहावी म्हणून 5237 हे प्रथम लिहिले. त्यानंतर लहान संख्या सर्वात शेवटी लिहावी म्हणून 2854 हे शेवटी लिहिले व राहिलेली संख्या 3450 ही मध्ये लिहावी.